शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ आणि पदोन्नतीची एकस्तर वेतनश्रेणी लागू करण्याबाबत दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सुधारित जी आर निर्गमित. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वरिष्ठ आणि पदोन्नतीची एकस्तर वेतन श्रेणी लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत दिनांक चार जून दोन हजार पंचवीस रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिनांक तेरा तीन दोन हजार वीस रोजीच्या शासन निर्णयानुसार नक्षलग्रस्त तसेच आदिवासी क्षेत्रांमध्ये इतर बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नतीची योजना मूळ पदाच्या नजीकची वरिष्ठ आणि पदोन्नतीची वेतनश्रेणी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. नक्षलग्रस्त आणि आदिवासी क्षेत्रात इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती आणि आश्वासित प्रगती योजना अथवा एकस्तर पदोन्नती योजना या दोन्ही योजनांपैकी प्रथम ज्या योजना अंतर्गत तो लाभ मिळण्यास पात्र ठरेल, कारण सदर दोन्ही योजना अंतर्गत मिळणारा आर्थिक लाभ समान वेतन श्रेणी समान आहे. यामुळे एका योजना अंतर्गत लाभ मिळाल्यानंतर दुसऱ्या योजना अंतर्गत वेगवेगळ्या लाभ देणे अभिप्रेत नाही. त्यानुसार पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाच्या वेतन श्रेणीचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच त्यानंतर भविष्यात सदर कर्मचारी ज्यावेळी दुसऱ्या योजना अंतर्गत लाभ मिळण्यास पात्र ठरेल त्यावेळेस तो आधीपासून पदोन्नतीच्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी घेत असल्यास त्यास दुसऱ्या योजना अंतर्गत वेगळ्याने तोच लाभ अनुज्ञेय होणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच नक्षलग्रस्त आणि आदिवासी क्षेत्रामध्ये आदिवासी म्हणून घोषित करण्यात आलेले गावे इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत स्वयंसेवी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या विमुक्त जाती भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित निवासी आश्रमशाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर पदोन्नती योजना मंजूर करणे संदर्भात कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
या संदर्भातील सविस्तर जी आर आपण सध्या BRAMHAND NEWS नेटवर्कच्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, shasan nirnay आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole.